हे व्हायला लागल्यात की बहुतेक खात नाही आहेत, पित नाही आहेत. मग कारण विनूनं काम पण काढलेलं, जसं मी तुम्हाला कोण दिसतंय, कोण बसले काकांच्याकडे पिलं, कोण बसले काकांच्याकडे? ए डुमॅक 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 डुमू, काका गप देवाच्या गुणासारखं बसलेत, होय की नाही? होय ना? हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आम्ही रात्री आलेलो आहोत गावी, कारण गावच्या घराचं पण कामाचं एक आहे. प्लस मी शुक्रवारी येणार होते, म्हटलं ते काम लवकर निघालं म्हणून आम्ही लवकर आलो. आरव तिकडेच आहे, कारण आरवचे स्पोर्ट्स वगैरे आहेत, त्यामुळे हे आज जाणार आहेत सगळी कामावरून, कोल्हापूरचं नाही यायचं त्याचं म्हणून. होय की नाही पिल्लं? होय ना? आणि राजनंदिनी सकाळपासून काकांच्याकडे बसली, काकांचे हात ओले झाले. शिशी करायला लागलीस काय?
बहुतेक कुत्ता लागले.
कोण मग कॅमेऱ्याकडे बघते बघ कशी येते.
हम्म. नमस्कार मंडळी.
तिला काय म्हणायचं असेल सांगा जरा.
नमस्कार मंडळी, मी आहे छोटीशी परी. मी करते ब्लॉगिंग सुरू.
मी आहे राजनंदिनी, होय की नाही?
हम्म.
राजी राजनंदिनी इंट्रो कसा देते बघ. नमस्कार मंडळी, मी आहे छोटीशी परी, माझं नाव राजनंदिनी.
आहे की नाही, भारी आहे की नाही?
ओके चला आधी आम्ही कामं आवरते पटपट आणि नंतर तुम्हाला भेटते.
बाळा तू इथेच बस.
बरं, परवाच्या व्हिडिओ जो मी स्वतःची काळजी हा टाकला तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या कमेंट अशा होत्या की तुझं रुटीन जे आहे ते तू छान सेट केलंस, पण प्रोडक्ट कसे निवडलेले आहेस. म्हणजे संध्याकाळच्या वेळी मी जसं लावत होते की संध्याकाळच्या वेळी आपण फेस वॉश केल्यानंतर किंवा मी स्टीम घेतल्यानंतर एखादी क्रीम लावत होते, तर तू ते कसं सेट केलंस? कारण काही जणी म्हणजे काही मैत्रिणींनी असं टाकलं होतं की आम्हाला आमचं स्किन केअर कसं सेट करावं हेच समजत नाही आहे. तर मग मी सिम्पल अशा गोष्टी सांगते. तुमचं स्किनचे टाईप कोणते आहे, कन्सर्न्स कोणते आहेत, त्यानुसार तुम्ही तुमचं स्किन केअर सूट केलं पाहिजे. मग यामध्ये तुम्हाला कोण मदत करू शकतं, तर एक चांगला डर्मटॉलॉजिस्ट. खूप सारे प्रोडक्ट्स मी तुम्हाला सुचवलेले आहेत, खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण त्या सगळ्यात सगळ्यांना सूट होतील असं नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या चांगल्या डर्मटॉलॉजिस्टकडे जाऊन तुमचं स्किन कन्सर्न सांगता, त्यानुसार तुमच्या स्किन कन्सर्नला सूट होतील असे प्रोडक्ट ते सांगतात. मग हा जर तुम्हाला वेळ नसेल की बाहेर जा, तुम्ही रांगेमध्ये उभं राहा, अपॉइंटमेंट फिक्स करा, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते. Cure Skin ह्या ॲपबद्दल मी खूपदा सांगितलेलं आहे.
Cure Skin हे ॲप तुम्ही ओपन केल्यानंतर फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला ते डाउनलोड करता येतं. ओपन केल्यानंतर लँग्वेजेस सिलेक्ट करून तुम्ही तुमचा स्किन कन्सर्न काय आहे फेस बाबतीतलं तर तो सिलेक्ट करून तुम्ही डॉक्टरांशी म्हणजे सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट जे असतात त्यांच्याशी तुम्ही चॅट करू शकता. त्यांना तुमची स्किन कन्सर्न सांगितल्यानंतर तुमच्या स्किन कन्सर्नला सूट होणारे प्रोडक्ट ते तुम्हाला सजेस्ट करतात आणि ते किट तुम्हाला पाठवतात. आता माझं जे स्किन कन्सर्न होतं दोन हजार एकवीसपासून तर ते वेगळं होतं. ते मंथली किंवा आपण दोन तीन महिन्यानंतर काही ना काहीतरी चेंजेस होतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होतात, तर ते मी त्यांच्याशी डिस्कस करते. फ्री ऑफ कॉस्टमध्ये चॅट होतो. त्याच्यानंतर तुम्ही डॉक्टरांशी सगळं कन्सल्टेशन करता. त्याच्यानंतर तुम्हाला डाएट टिप्स मिळतात, तुम्ही काय काय खाल्लं पाहिजे हे सुद्धा सांगितलं जातं. त्याच्यानंतर फ फेस ॲनालिसिस होतं. घर बसल्या तुम्ही विदाऊट म्हणजे कोणतेही पैसे न देता अपॉइंटमेंट फिक्स करू शकता. पण दर पंधरा दिवसाला तुमचा फॉलोअप घेतला जातो, मंथली कन्सल्टेशन होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करते. त्याच्यानंतर तुम्ही काल बघितलं म्हणजे परवाच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं की संध्याकाळी मी माझं जे क्रीम होतं जे स्कार्ससाठीचं होतं तर ते मी अप्लाय करत होते आणि त्यामुळे बऱ्यापैकी मला फरक पडला. इथे मी एक गोष्ट सांगेन, खूप जणींना असं होतं की हे आम्हाला नाही सूट झालं, आपण डर्मॅटॉलॉजिस्टकडे गेलो हे नाही सूट झालं, तर ते ते क स्किन कन्सर्न डॉक्टरांना तुम्ही स्पष्टली स्पष्ट सांगणं गरजेचं असतं फर्स्टली. कारण तुम्ही जेव्हा स्पष्ट क्लिअर सांगता की ही कन्सर्न आहे, कारण तेव्हा तुम्हाला प्रश्न देखील विचारले, तुम्ही लॅक्टेटिंग आहात का, तुम्ही प्रेग्नेंट आहात का, तुम्हाला अजून कोणत्या गोळ्या सुरू आहेत का. त्यामुळे प्रॉपर तुम्ही डॉक्टरांशी डिस्कस करणं खूप गरजेचं असतं. आणि जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट नाही सूट झाला तर क्युअर स्किनकडून तुम्हाला तो चेंज करून दिला जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे सूट होतं स्किन कन्सर्न ते एक चांगलाच डर्मटॉलॉजी जे आहे तेच तुम्हाला प्रॉपर सांगू शकतं की तुम्हाला कोणते प्रोडक्ट स्किन केअरचे सूट होतात, म्हणजे ते मॉइश्चरायझर किंवा तुम्हाला पिगमेंटेशन असेल, पिंपल्स असतील, स्कार्स असतील किंवा अजून कोणते प्रॉब्लेम्स असतील. सो तुम्ही जर Cure Skin ॲप अजून डाउनलोड केलं नसेल तर नक्की डाउनलोड करून एकदा अनुभव घ्या. डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, कमेंटमध्ये देखील मी पिन करून दिले. House Queen थ्री हंड्रेड हा Coupon Code यूज केला तर तुम्हाला तीनशे रुपयांचा ऑफ मिळून जाईल. पण हे पहिले जे शंभर लोकं असतील त्यांच्यासाठीच ॲप्लिकेबल असेल, हे मी खूपदा सांगितलेलं आहे. काही जणांना ठीक आहे उप त्याचा फायदा नाही पडला, पण मी याचा अर्थ असा नाही की म्हणजे जसं मी म्हणते की एक गोष्ट एखाद्याला सूट होते तर दुसऱ्याला सूट होते असं नाही, पण ट्राय करायला काय हरकत आहे आणि घर बसल्या तुम्ही हे करू शकता. तर एकदा ट्राय तुम्ही नक्कीच केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण मी जर माझ्यात तुम्ही फरक बघू शकता इथं की पहिलाचा चेहरा आणि आताचा चेहरा बऱ्यापैकी कव्हर झाला आहे, कारण स्कार्स जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि बऱ्यापैकी ते फेड ऑफ होत आलेत. सो क्रेडिट मी नक्कीच क्युअर स्किनला देईन. ओके, चला मी बाकीच्या गोष्टी आवरते, तुमच्याशी शेअर करते. बरं, आणि खूप असे प्रश्न येतात की पप्पांना नेमकं काय झालं आहे धनुश्रीने. माझ्या खूप साऱ्या फेऱ्या होत होत्या, कारण का कमी जास्त कमी जास्त तब्येत आणि गेले दोन वर्ष त्यांची तब्येतच खूपच खराब अशी झाली होती. कारण थोडंसं पॅरालिसिसचा एकदा अटॅक येऊन गेला होता त्यांना, त्याच्यानंतर थोडंसं त्यांच्या मुवमेंट रिस्ट्रिक्ट झाल्या होत्या.
मग आत्ता सध्या महिनाभर थोडंसं कमी जास्त वाटत होतं, म्हणून माझ्या फेऱ्यासारख्या होत होत्या आणि मी ते व्हिडिओमध्ये पण एवढं दाखवलं नाही. म्हटलं आपले व्हिडिओ जे असतात नेहमी पॉझिटिव्हिटी किंवा चांगल्या, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या एवढ्या शेअर कराव्याशा असं नाही म्हटलं की फॅमिलीचं एकदम टेन्शनवाला नको वाटतं मला शेअर करायला, पण आज म्हटलं सांगते तुम्हाला. मग झालं काय, आम्हाला परवा रात्री म्हणजे काल मी व्हिडिओ नाही टाकला कारण ती परिस्थितीच तशी होती. परवा रात्री परवा दुपारी मला फोन आला अचानक मम्मीचा की पप्पा आणि थोडंसं हे व्हायला लागलं की बहुतेक खात नाही आहेत पित नाही आहेत. मग कारण विनूनं काम पण काढलेलं जसं मी तुम्हाला म्हटलं, आणि त्यानं काम स्टार्टच केलेलं आणि अचानक तसं झाल्यानंतर सगळं थांबवलं आम्ही. आणि मी आणि सचिन गडबडीत निघालो मुंबईवरून, कारण टेन्शन आलं. व्हिडिओ कॉलवरून पप्पांना बघितलं मी आणि मग आम्ही दोघं पण निघालो. आणि रात्री दीड वाजता आम्ही येऊन पोहोचलो. मग तेव्हा थोडंसं म्हणजे सलाईन वगैरे डॉक्टरांना लगेच बोलवलं, सलाईन वगैरे लावल्या तर थोडंसं बऱ्यापैकी हळूहळू स्टेबल होत आलेले ते. आणि त्याच्यानंतर मग थोडंसंच ते ओळखत होते. पहिला पण आता तसंच होतं की ते ओळखतच नव्हते कोणाला जास्त, पण काल थोडंसं जास्त असं हे ओळखतच नव्हते कोणाला. मग नंतर सकाळी पण डॉक्टरांना बोलवलं, सकाळी पण सलाईन वगैरे झालं, सगळे लोक येऊन बघून भेटून गेले, कारण गावामध्ये सगळ्यांना कळालं शेवटी. आणि आल्यानंतर मग सगळ्यांनी असं भेटले वगैरे. मग नंतर थोडं थोडंसं आता म्हणजे सकाळपासून सुधारणा चांगली झाली त्यांच्यामध्ये, की डोळे कंप्लीट उघडून त्यांना जे जे हवं आहे म्हणजे पाणी किंवा मग खायचं काय असेल तर ते मागायला लागलेले. मग त्यामुळे ते ओके म्हटलं की ठीक आहे म्हटलं, चला आता जरा जरासं सुधारणा होते आणि व्यवस्थित आहेत आता, स्टेबल आहेत. मग मी मी तर कसं मी शुक्रवारी निघणार होते यायसाठी, की म्हटलं सारखं थोडंसं येत जात राहूया, मम्मीला तर थोडंसं हे वाटेल, कारण मम्मी एकटीच इथं. आणि शनिवार रविवार इथं गावामध्ये कार्यक्रम होता, रविवार सोमवार श्रीरामांचा, तर ते पण म्हटलं तुम्हाला दाखवूयात, म्हणून माझं आधीच ठरलेलं की शुक्रवारी यायचं. मग हे असं झाल्यानंतर म्हटलं की चला जाऊया. पण आता पप्पा ओके आहेत, स्टेबल आहेत आणि बऱ्यापैकी म्हटलं ठीक आहे, म्हणजे असं बघतायत वगैरे, त्यामुळे ठीक आहे म्हटलं. सो आता आहेत मम्मी, आत्या वगैरे आल्या होत्या, आत्या काल दुपारी आल्या होत्या, मग त्या पण रात्रभर थांबलेल्या. मग त्यांचं पण तिकडं घरी त्यांची कामं वगैरे, त्या दोघी पण गेल्या. मला वाटतं पाच वाजता काहीतरी गेल्या. आज बाजार म्हटल्यानंतर मग आज जाऊन थोडंसं भाजी वगैरे घेऊन आले, कारण दोन दिवस थोडंच टेन्शनमध्ये गेलेले सगळ्यांचे. पण आता म्हटलं ठीक आहे, थोडं बऱ्यापैकी स्टेबल झाले, त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. सो आता बघते, आता मला एकतर राजनंदिनीची नजर काढायची आहे. खूप आधीपासून माझ्या डोक्यात असं होतं की एकदा मी तिची छान अशी नजर काढावी. आणि आज तरी दिवसभर तिचा असा गोंधळ, आता पण तुम्ही तिचा आवाज ऐकताय की किती क्यू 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 करायला लागले ते असं. मग नंतर थोड्या वेळानं काढीन नजर आणि बघू. आता बघते अजून एक दोन तीन दिवस थांबेन आणि मग मुंबईला रिटर्न जाईन, कारण तिकडं आरवला ठेवून आले मी. आरवचं स्कूलचं म्हणजे कॉम्पिटिशन सुरू आहे, त्याचे एक्झाम्स आहे आणि त्यामुळे सचिन पण आले होते, नरेंद्र सचिन, ते पण कसं आता दुपारी गेलेत ना, सचिन आज संध्याकाळी बसणार तर मुंबईला जायसाठी. मग म्हटलं की त्यांनी ते पण नको म्हणायला लागले की ये जा ये जा होते आरवची पण, आणि त्याचं तिकडे स्कूलचं पण सगळे खाडे होतात. मग आता ओके म्हटलं ठीक आहे. मग त्यांना म्हटलं मी अजून दोन तीन दिवस थांबते आणि आता जरा अजून जरा स्टेबल झाले की मग मी येते म्हणून सांगितलं. मग आता मग ते घरी वगैरे सगळ्यात थोडंसं टाईम स्पेंड करणं. चलो, काय म्हणते पिल्लू, काय म्हणते ठोंबू आमचं? हम्म, हम्म, हम्म. तर मग मंडळी आता राजनंदिनीला पण बघायचं आहे मोबाईलमध्ये. आता ती कॅमेरा फ्रेंडली झाले, होय ना बाय? हम्म, थांब थांब थांब, आपण बोलूया थांब. डुम्या डुम्या, ऐक पडला. आ, डुम्या, डुम्या, डुम्या. बिशू या बिशू या बिशू या. जय हनुमान, जय हनुमान. या बिशू. आता खाणार मी जरासं. आता आता मी ठेवतो इथं तुला, इथं ठेवतो आता मी. आता बास झाला आपण. टाटा, आता मी जातो. हा, बाय बाय. बाय बाय राजनंदिनी. चला बाय. एन्जॉय एन्जॉय करा, enjoy. Bye, tata, bye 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 bye, see you, bye, tata, bye. चाललो मी. अगं बाई, आलं आलं आलं, लगेच लगेच परत ते. हे पाग हे पागल आहे, पागल आहे लडकी, लडकी पागल आहे, पागल लडकी आहे. कंगवा दे ग जरा, विंचरूया छान आहे. चल.
लागे ना चिकटील हातात मग.
मी आरवचीच फक्त काढायची नजर. म्हणजे ते असं असतं की लहान मुलं जास्त खेळली किंवा जास्त हसत वगैरे राहिली तर नंतर रडतात ते रात्रीचं वगैरे. आणि आपण जसं पॉझिटिव्ह गोष्टींना मानतो तसंच काही निगेटिव्ह गोष्टी म्हणण्यापेक्षा अशी एक एक हे असते, मुलांना ते लवकर लागतं म्हणतात. आणि काही गोष्टींना मी मानते, असं म्हणत नाही की अंधश्रद्धा किंवा ह्या अशा गोष्टी नाही आहेत, पण ते थोडंफार आहे. जसं आरवची दृष्ट मी काढत असते, मग आज राजनंदिनीची दृष्ट काढण्याचा योग मला मिळाला, कारण ते हायच हसरं असं ना की टेन्शन येते कधी कधी, आणि कधी कधी अचानक ती खूपच रडते. तर मग अशा वेळी म्हटलं एक सेफर साईड म्हणून मग ते काढली मी आज. आणि आत्ता जेवण वगैरे झाले, पप्पांना पण दिले, त्यांना नॉर्मलच द्यायला सांगितले जेवण. आता बोलायला लागलं ते चांगलं, म्हणजे गोळी वगैरे द्या किंवा प्रॉपर जसे बोलत होते तसे. सो ठीक आहे, जरा बरं वाटतंय. ओके चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. मे बी मी अजून एक दोन तीन दिवस थांबेन आणि त्याच्यानंतर जाईन मुंबईला. त्याच्या आधी कोल्हापूरला जाऊन यावं लागते की काय काय असं वाटायला लागले, तर मग बघू काय काय पुढे आता.